काय बोलायचं घडलेला आहात आणि जिंकलेला त्याचे आभार मानायला मिळालेलो आहे सगळे आपल्या कर्जतचे नागरिक आहेत हे मतदार आहेत त्यांची आभार तर मानायचेच आहे पण सर्व आपल्या पदाधिकाऱ्यांचं देखील अभिनंदन करायला मी खास इथे आलेले तर उद्धवसाहेबांनी पाठवलेलं आहे मला आठवत जेव्हा गद्दारी झालेली आणि पन्नास खोके Dita, आपल्या पक्षाचं काय होणार आपला पक्ष राहणार की नाही राहणार किती लोक जात आहेत किती लोकांनी सगळ्यांना की बाहेर पडत आपण जे आपल्या अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीच्या काळात काम केलेलं आहे ते अभिमान वाटण्यासारखं काम केलेलं आहे जनतेला जनतेचा आशीर्वाद घेत राहून मला वाटतं तेव्हा ज्या काही पहिल्या पाच सहा सभा झाल्या होत्यातून बाहेरची गुवाहाटीला त्याच दिवशी बरोबर आपली इथे सभा झाली होती आणि वा जे वातावरण होतं त्या दिवशी मी घरच्या उपसाहेबांना सांगितलं होतं माझ्यासोबत त्या दिवशी संजय होती ते त्यात खासदार झाले आणि हे जे वातावरण होतं मी उपसाहेबांना सांगितलं होतं की घाबरायची गरज नाही आणि ते तर कोण घाबरतच नाही पण लोक आपल्या सोबत आहेत महाराष्ट्र आपल्या सोबत आहे म्हणजे आपण काम करून दाखवलेलं आहे त्याचं आणि कालच शंकराचार्यजी जे घरी आले होते कुठू साहेबांनी आम्हाला सर्वांना आशीर्वाद दिले काल त्यांचं दर्शन घेतलं आज विठोबाचं दर्शन घ्यायला म्हणजे जनता जनार्दनाचं दर्शन घ्यायला आहे मी चांगली वारी आहे महाराष्ट्र स्वाभिमानाची आहे आणि काल देखील त्यांनी सांगितलं प्रेस सांगितलं आणि आम्हाला पण सांगितलं आता जे तिथे काही नेते मंडळी सांगितलं की धर्मात सर्वात विश्वासघाताचं पाप असत याच्यापेक्षा दुसऱ्या नाही आणि जो विश्वासघात करतो तो मुळात हिंदूच नाही आणि म्हणून कालचं स्टेटमेंट जे आहे त्यांचं कदाचित त्यांनी धर्मचारी म्हणून सांगितलं

आजपर्यंत जेव्हा त्यांनी सांगितलेलं आहे जे कधी तेच सांगितलं की राजकारणात बोलत नाही पण धर्मचारी झालं तर धर्मात विश्वास घाताशिवाय मोठा पाप नाही हे पाप या केलेलं आहे आणि धडा आपण लोकसभेत शिकवलेला आहे की पुन्हा एकदा विधानसभेत शिकवायचं शिकवायचा पण हा हे जो विश्वासघात त्यांनी केलेला आहे तुम्ही लक्षात घ्या हा फक्त उद्धव साहेबांसोबत नाही केले की गद्दारी जी केली आहे फक्त केलेली केली नाही ही गद्दारी त्यांनी महाराष्ट्राच्या पाठीत खंजीत घुसून केली आपण एक टप्पा जो होता महत्वाचा तो जिंकलो ना लोकसभेत आपला विजय झालाच आहे विजय झालाच आहे याचं कारण तो मला समजून सांगतो मग तुम्ही म्हटलं तर ते तुम्ही तसं विजय म्हणून बघा कदाचित तुम्हाला वाटत असेल आणि आज काय बोलत आहे केंद्रात तर भाजपचं सरकार बसलेलं आहे एनडीचं सरकार बसलेलं आहे मग विजय झाला कसं बोलतो पण तुम्ही आज लक्षात घ्या विजय दोन गोष्टींचं झालेलं आहे पहिली गोष्ट म्हणजे जी भाजप मोदी सरकार मधून हलायला तयार नव्हती भाजप मधनं हल्ला तयार नव्हती भाजप सरकार मधून हायला तयार नव्हती आज एनडीए सरकार बोलत आहे भाजपचं कुठे नाव वेगळेच होत दुसरी गोष्ट म्हणजे जी भाजप आपल्या राज्यात आपल्या देशामध्ये ज्यांना हुकुमशाही लागायची होती लोकशाही लाडायची होती लोकशाहीला समजून टाकायचं होतं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामान होत्यांनी जे संविधान आपल्याला लिहून दिलेलं आहे ते बदलायचं होतं आता बोलत आहेत भाषण काढून बघा भाजपाचे पाच सहा उमेदवार त्यावेळी बोलले होते की आम्हाला चारशे भाग घ्या आम्हाला संविधान बदलायचं आहे आपल्या महाराष्ट्रात देखील पंकजा मुंडे देखील बोलले त्या होत्या की आम्हाला तिथे संविधान बदलायचं आहे त्याच्या विरोधात आपण राहिलो कारण आपण सगळे आंबेडकर जनता आहोत आपण सगळे देशभक्त जनता आहोत आपल्या देशाचं हित बघायचं फक्त भाजपचं नाही आणि जर चारशे पाच झाले नसते चारशे तीनशे पाच जरी झाले असते तीनशे पाच काय भारतांच जरी पाच झाले असते तर हे भाजप सरकार स्थापन केलं असतं आणि आज सर्वांच्या घरात बुलढू जर इथे देशाचा मोठा विजय झालेला आहे आपल्या उत्तर प्रदेशमध्ये असेल महाराष्ट्रामध्ये असेल अगदी कुठे इतर सगळ्या राज्यांमध्ये असेल आपण पाहिलं असेल जे वातावरण होतं परिवर्तन झडलं आणि आपण भाजपला आपलं संविधान बदलण्यापासून रोखलेलं आहे हेच ह्यासाठी लोकशाही आपण वाचवण्याचा प्रयत्न जो करत होतो तो यशस्वी ठरलेला आहे पहिला टप्पा आपण पार केलेला आहे पण आता दुसरा टप्पा देखील तेवढाच महत्वाचा आहे ज्या निवडणुका लागणार आहे महाराष्ट्राची लागणार आहे झारखंडची निवडणूक लागणार आहे पण हरियाणाची निवडणूक लागणार आहे आणि ह्या तीन राज्यांवर देखील या केंद्र सरकारचं भवितव्य खूप आता आधारित आहे मध्य काळात ममता दिदी घरी असतील अखिलेश यादव असतील हे सगळेच आज आपण पहा भाजप दोनशे चाळीस वर जरी असली तरी आपण इंडिया आघाडीचे जे पक्ष आहोत ते दोनशे सदतीस वर आहोत खेळ हा कधीही घडू शकतो आणि केंद्रात देखील आपलं सरकार लवकर घेणार पण हे झालं देशाचा महाराष्ट्र मात्र बोलायचं झालं तर आपण पहा गेल्या दोन वर्षात आपल्या राज्यात काय वातावरण ठेवलेलं तरी बनवून ठेवलं आपल्या राज्यामध्ये जी घटना बाहेर सरकार आणि संविधान बदलायचं आहे लोकशाही संपायची आहे त्याचं पहिलं आणि प्रथम उदाहरण म्हणजे महाराष्ट्र आहे आपलं महाराष्ट्र राज्य आहे मला तुम्ही सांगा आपल्या संविधानात कुठे असं लिहिलंय का की चाळीस घात चाळीस जेव्हा पळून जातात तेव्हा ते मुख्यमंत्री म्हणू शकतात किंवा

यांना भीती सतत वाटत आहे ते महाविकास आघाडी जिंकणार आणि हे आपण पाहिलेलं आहे की सगळ्यांच्या मनात आहे त्यांच्या मनातली भीती आहे भाजपच्या मनातली भीती पण लोकशाही आपल्या आहे संविधान बाजूला ठेवून काम चाललेलं आहे आणि जे काही मागत आपल्या राज्यात होतं आपल्याला सांगितलं जायचं की आता महायुती जे काय आहे ना ते महायुती सांगतात आम्ही जगातल्या सर्वात मोठ्या पक्षाबरोबर आहोत भाजप म्हणजे तुम्ही बघा जगातला सर्वात मोठा पक्ष मानणारा स्वतःला असा पक्ष आहे जास्तीत जास्त इलेक्ट्रॉनिक बॉन्ड कोणाकडे होते बीजेपी जास्तीत जास्त पैसे कोणाकडे होते यंत्रणा सगळी ईडी आय टी सी कोणाकडे होते पोलीस कोणाच्या हातात होते निवडणूक यंत्रणा कोणाच्या हातात होती सगळं भाजपकडे असताना देखील जगातला सर्वात मोठा पक्ष पण नऊवर आलेला आहे लोकसभेच्या सीट मध्ये आणि आपण गेले तरी संपवायचा प्रयत्न केला आपले चाळीस गद्दार पळवले बारा खासदार पळवले मुंबई सारख्या शहरामध्ये साधारणपणे पंचेचाळीस ते पन्नास नगरसेवक पळवले सगळं काही पळवून देखील आपण पण नऊवर आहोत आणि जगातला सर्वात मोठा पक्ष आपल्या बरोबरचा आहे हा एक मातीचा चमत्कार आहे कारण माती साधू संतांची आहे ही भूमी वीर लढायची आणि आपण पाहत असाल आज जे वातावरण बनलेलं आहे कदाचित आपल्याला की दोनच महिने राहिले तीनच पहिले राहिले निवडून गेला पण निवडणूक ही प्रत्येकाच्या मनामध्ये सुरू झालेली आहे पण आता पण ही निवडणूक जिंकण्याची गेली आहे मुंबईत असो कुठेही असो मी जिथे जातो कोणाच्या लग्नात असो कुठे कोणाच्या बासत असो सगळे उद्योग सरकार सांगत आहे उद्योगजी म्हणजे आपण मोठे जे आहे आम्ही तुम्हाला उद्योगजी मतदान केलं तुम्हाला डोळ्यासमोर आणि तुम्हाला पुन्हा एकदा नव्हेंबरमध्ये तुमचं सरकार बसवायलाच लागेल महाविकास आघाडी सरकार बसवायलाच लागेल हे आम्ही आता पक्क ठरवलेलं आहेत आमच्या वरळीमध्ये देखील हायरिस्ट सोसायटी वाटायचं आधीपासून की नाही आपल्यापासून एखादी येऊ शकत शिवडीमध्ये आहेत अनेक मतदार संदापण पदाधिकारी वाटत जेव्हा आपण मतदानाच्या नोकरीसाठी जातो किंवा प्रचारसाठी जातो किंवा मतदानाच्या दिवशी मतदार तुम्हाला जातो हा खास करून तुम्हाला थोडं दुबा एखादा मतदार दिसला एखादा थोडा आपल्याला काही वेगळ्या सरांचे लोक दिसले की आपल्याला वाटत नाही हे आपले मतदारच नाही पण आज तुम्हाला सांगतो की हे देखील आपले मतदान झालेले आहेत कारण आपली अडीच वर्ष महाविकास आघाडीची आणि ह्या महायुतीची दोन वर्ष जर तुम्ही पाहिली तर आज महाराष्ट्राचे हाल घडून ठेवलेले आहेत प्रत्येकाला की आता परिवर्तन घडवायचं म्हणजे आहे बदल आम्हाला हवा आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार पुन्हा एकदा बसवायचं हे चित्र आहे नितीन तुम्ही सांगत होता तुम्ही सतरा हजारचं हिट दिला कदाचित पंचवीस हजारचं हिट आहे मी तुम्हाला सांगतो इथे महाविकास आघाडीचं सरकार जे येईल तुम्हाला इथे कर्जतला

पुढचे तीन महिने या घटना बाहेर सरकारला धोके सरकारला चाळीस अलिबाबा चाळीस चोर तर सगळ्या फक्त माहिती की त्यांचा हरण जे आहे ते लिहून ठेवलेलं आहे फक्त आहे त्यांची हार पक्की आहे आणि म्हणूनच ते सगळं जे काही आहे ते वापरायचा प्रयत्न करतील ते सगळं काही घरोघरी येऊन तुम्हाला विकत घेण्याचा प्रयत्न करतील तुम्ही तिकडे जाणार आहात कोणी महाराष्ट्राचा स्वाभिमान तुम्ही कोणी विकणार आहात महाराष्ट्राचे जे हाल झालेले आहेत त्याच्या

आणि तुम्ही देखील तेच सांगितलं होतं की समोर आला असताना घेतला समजायचं नाही पण आज तुम्हाला सांग सावध राहणं गरजेचं आणि तेवढंच काम करणं गरजेचं आहे कारण आता हे खोटे अफवा पसरायला लावणार की हा येतो तो येतो होणार कसं होणार यांचं सरकार बनत नाही यांचे आमदार निवडून येणार नाही आणि यांचं पुढे काही चालणार नाही महाराष्ट्राला हकलवणार आहे ही शपथ घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे आज आपण पाहतो ना हे तिथे कधी काही अर्थसंकल्प साधन झाला एक निवडणुकीच्या आधी अर्थसंकल्प साधन झाला अंतरिम अर्थसंकल्प ज्याला काहीच अर्थ नव्हता आणि मग पुन्हा एकदा ताज वाटण्याचा कार्यक्रम झाला पण आज महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती ह्या खोके सरकारने करून ठेवलेली आहे जेव्हा केव्हा आपण वाचतो की आम्ही आता इन्फ्रास्ट्रक्चर

फेसबुक वर बघतो युट्यूब वर बघतो सगळीकडे पैसे खाण्याचं काम चाललंय महाराष्ट्र लुटण्याचं काम चाललंय मुंबई लुटण्याचं काम चाललंय पण कोणी ते महाराष्ट्रात काम काय चांगलं आणू शकतं याच्यावर विचारच केलेला नाही आणि आपण करत त्याच आपल्या मोर्चाची महावळ तालुक्यात महावळ जिल्ह्याचा पुढे महावळ तालुक्याला पुढे आलेला होती आपण नितीनजी आपण तो मोर्चा काढले संजूजी आपण पण त्याचा प्रसाद करायची त्यावेळी मला आठवत तिथे वेदांचा पक्ष कसा पाहू

वेदांत गुजरातला पाठवलं असेल तरी आम्ही वेदांतापेक्षा मोठा प्रकल्प या महाराष्ट्र राज्याला प्रकल्प त्याच्यापेक्षा मुंबईमध्ये मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मध्य प्रदेशचे कोणाला नाव नाही का त्यांचं नाही माहिती मला पण माहित नाही पण मध्य प्रदेशचे मी होल्डिंग मध्य प्रदेश इन्व्हेस्टिंग मध्य प्रदेशमध्ये या मध्य प्रदेश मी इन्वेस्टमेंट इन्व्हेस्टमेंट करो उद्योगपतीला भेटले मुंबईतल्या उद्योगपतीला भेटले महाराष्ट्रातल्या उद्योगपतीला भेटले ठीक खरं मध्ये तरी मागच्या वर्षी वाटत उत्तर प्रदेशमध्ये होते यावेळी मध्य प्रदेशमध्ये आले त्यांचं ते तो तो ते का माहिती दुसऱ्या राज्यामध्ये जाणार आणि उद्योगपतीनं त्यांच्या राज्यात घेऊन जाणार दोन तो राज्य राज्यात घेऊन जाणार पण तुम्ही मला सांगा तुम्ही कधीतरी असं ऐकलंय का की महाराष्ट्र राज्याचे घटनाबाहेरी दुसऱ्या राज्यात गेले आणि तिथून उद्योगपतीने ऐकले तरी नुसतं लोक एकाच मागे जाताफोडी कशी करायची धनवायचं हे कसं तोडायचं कधीतरी या राज्यासाठी चांगलं नाही करते याच्यासाठी विचारच नाही केला प्रत्येक महिन्यात दिल्लीत जातात प्रत्येक महिन्यात गुजरातला जातात स्वतःसाठी मागून घेतात स्वतःसाठी काही फिट करून घेतात पण एका तरी आपल्या घटनाबाहेर मुख्यमंत्र्यांनी प्रधानमंत्री महोदयांना महाराष्ट्रासाठी वेगळं काही पॅकेज मागितलेलं आहे का ला, एका ह्यांचे कॉन्ट्रॅक्टरचे पॅकेज चालू आहे ह्यांचे है। बिल्डरचे पॅकेज चालू आहे ह्यांचं है। पक्षाचं फंडिंगचं पॅकेज चालू आहे है। पण महाराष्ट्रासाठी जसं आता चंद्रबाबू नायडूजी असतील नितीश कुमार जी असतील बिहारसाठी असेल किंवा आंध्र प्रदेशसाठी असेल चांगले ते जी, साथ जी, साथ जी स्पेशल पॅकेज घ्या असं महाराष्ट्रासाठी पॅकेज आलेलं आहे ते नाही मग गिफ्ट सिटी असेल मुंबईतून हलवली तरी गुजरातला तरी मग का आमच्या मुंबईत नको गिफ्ट सिटी आपली मागणी आहे की ह्या केंद्रीय अर्थसंकल्पात गिफ्ट सिटी सारखं आम्हाला देखील इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिसेस सेंटर द्या मुंबईत द्या एन मध्ये कुठे द्या कर्जत आज तुम्हाला पहिले जाऊन सांगतो की भाजपचं सरकार आहे महाराष्ट्र राग करणार सरकार आहे महाराष्ट्र राग ठेवणार सरकार आहे महाराष्ट्र द्वेषी सरकार आहे आपल्याला हे एक रुपया काही मदतीचा महाराष्ट्राला मिळणार नाही एक बस काटा जेव्हा गेला महाराष्ट्राला काही मिळालं का नाही मिळालं वेदांत बस कोण गेला महाराष्ट्राला त्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प आला का नाही आला बंडकर पार्क आता सांगतात की आम्ही एका वेगळा बंडकर पार्क मोठी तुम्ही तुमचं करा महाराष्ट्र म्हणून आपली गुंतवणूक आपले पैसे टाकतो आपण पण कधी केंद्र सरकारकडून आपल्याला असं काही मदतीचा हात आलेला नाही हे सोडा जीएसटी पण नाही आणि मागच्या वर्षी मी जे बोललो होतो ती वानखेडीची पाहिजे तिथे अहमदाबादला हलवली होती किती लोकांनी माझ्या ट्विट बघितल्यानंतर आता जी मुंबईत गर्दी झाली मी आज बीसीसीला त्या दिवशी पण सांगितलं होतं मुंबईतून वानखेडीतून वर्ल्ड कप ची फायनल लढवण्याची हिंमत करू नका पण तुम्ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानावर घ्यायला महाराष्ट्र संपायला निघालेला महाराष्ट्रात चिखलपे करून चिखल मारत निघालेला आहे पण खिचडपे ही कामं करत आहे ही जी तुमची भूमिका आहे तो चिखल आम्हाला साफ करायचा आहे आणि म्हणून ही महाराष्ट्राची जनता आता एकवट केली आहे घेणाऱ्या विधानसभेत पूर्ण स्वच्छता मोहीम आम्ही राहतो स्वच्छ भारत आम्ही राहतो आणि या महाराष्ट्रातून महायुती सरकार जे काही घटना पाहिजे महाराष्ट्र मुद्दार सरकार आमच्या डोक्यावर बसवलेलं आहे त्याला आम्ही दूर केल्याशिवाय राहणार नाही ही शपथ आम्ही आता दूर करून पुढे निघत असताना हे वेगवेगळे प्रकार असतात की आपल्याला धर्मा धर्मामध्ये हे मी लोकसभेच्या पण सांगितलं होतं आणि आता देखील सांगत आहे धर्मा धर्मामध्ये वाद निर्माण करण्याचे प्रयत्न करतीलच आहे कारण भाजप हे आपल्याला माहिती आहे त्यांच्या डीएन मध्ये लिहिलेलं आहे की वाद निर्माण करा डिव्हाइड रूल आपण बघतोय अनेक ठिकाणी जाती जातीमध्ये पण वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत पण हे सगळं होत असताना माझा त्यांना पहिला प्रश्न हा पडतो की सगळं ठीक आहे तुम्ही आमच्यासाठी आम्हाला फसवण्यासाठी तुम्ही काय वाद निर्माण करत आहात आरक्षणावर करा तुमचं राजकारण आहे पण आज तरुण महाराष्ट्र आहे की हे सगळं झाल्यानंतर आमच्या हातात नोकऱ्या किती येणार मुंबई मध्ये आपण पाहिलं असेल साडेसतरा हजार पदांची भरती होती पोलीस भरती होती माहिती का किती लाख मुलांनी अप्लाय करण्यासाठी किती लाख मुलांनी नोकरी केली ऐके कोणी लागलं साडे हजार पदांसाठी साडेसतरा लाख तरुण तरुणींनी नोकऱ्यांसाठी अप्लाय केले पोलीस करायचं आणि हे सगळं गोरेगावच्या पुलाच्या म्हणून तुम्ही विचारच करू शकत नाही की आज महाराष्ट्रात चाललंय कुठे आणि उद्याकडे जर यांचं सरकार बसलं त्याच्या फसवा योजना आपण बळी पडलो सरकार सरकार बसलं पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला मंत्रालय देखील हे मुंबईतून गुजरातमध्ये हलवल्याशिवाय राहणार नाही एका बाजूला असं महायुतीचं सरकार एका बाजूला असं भाजपचं सरकार आहे आणि दुसऱ्या बाजूला जे उद्धव बाळासाहेब ठाकरे ही व्यक्ती आहे विश्वासू व्यक्ती आहे ज्याच्यावर उद्योगपती पण विश्वास ठेवतात शेतकरी पण विश्वास ठेवतात महिला देखील विश्वास ठेवतात आपले कामगार वर्ष देखील विश्वास ठेवतो की हा माणूस आपल्याला कधी बसवणार नाही महाराष्ट्र हिताचाच विचार करेल देश हिताचाच विचार करेल तुम्ही मला सांगा तुम्ही कोणाच्या बाजूने उभं राहणार उद्धव बाळासाहेब ठाकरे की महायुतीज उभं राहणार आपण जसं सहा कि दहा राज्यांच्या मागे राहिलेलो आहे तसा आपला विकास जर कमी होत नाही आणि आपल्या घरात तुम्ही भेटणार नाही पण भाजपला घर भेटायला लागेल तुम्ही ठरवायचं आहे तुम्ही कोणासोबत उभे राहणार भाजपसोबत उभे राहणार आणि मग आजपासून प्रत्येक दिवस प्रत्येक दिवस महत्वाचं ठरणार आहे प्रत्येक दिवस हा प्रचाराचा ठरणार आहे प्रत्येक घरोघरी मशाल ही पेटलीच पाहिजे प्रत्येकाच्या मनात मशाल ही पेटलीच पाहिजे कुठे आता गप्प होता कामा नाही कुठे गडबड होता कामा नाही तुम्हाला जर आता लढायचं असेल तर आपली ही महाराष्ट्र स्वाभिमानाची लढाई आहे तुम्ही आपण ह्या लढाईत सहभागी होणार की नाही मला जरा हात आत् दाखवा